मतदारसंघ स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराला मानणारा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचं नेतृत्व स्वर्गीय PD Patil साहेबांनी केलं. स्वर्गीय आबासाहेब पार्लेकर साहेब असतील, भिकूनाना केवळकर साहेब असतील, अशा अनेक सर्वसामान्यांची, शेतकऱ्यांची, व्यावसायिकांची कशा पद्धतीनं टेहळणा चालू केलेली आहे. आज आपण बारकाईने विचार केला तर महागाई गगनाला भिडलेली आहे. डिझेलचे, पेट्रोलचे दर असतील, गॅसचे दर असतील आणि सातत्यानं लोकांच्यात बिंबवलं जातं की 70 वर्षामध्ये काँग्रेसने काय केलं. मी आपल्याला एवढंच सांगतो, इथं बसणारे बुजुर्ग मंडळी आहेत, हा 70 वर्षामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, लाल बहादूर शास्त्री, राजीव गांधी या सर्व थोर नेत्यांनी हा भारत देश जगाच्या पटलावर आणण्याचं काम ह्या राष्ट्रीय काँग्रेसने केलं. आज भारतामध्ये सुई सुद्धा निर्माण होत नव्हती. आज संगणकीय म्हणून या देशाची जगामध्ये ओळख आहे आणि या दृष्टिकोनातून लोकांची दिशाभूल करण्याचं काम हे राज्याचं आणि केंद्रातलं सरकार करते. 14 साली बऱ्याच वेळा आपण बघितलं की 14 सालच्या पूर्वीचा काळ आपण बघितलं तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून या राज्यामध्ये, देशामध्ये अनेक विधायक धोरणं शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये घेतली गेली. या देशामध्ये खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना कर्जमाफी कोणी केली असेल तर आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी 72,000 कोटीची कर्जमाफी केली, हे तुम्ही आम्ही विसरून चालणार नाही. आज कित्येक वर्ष झालं आपण बघतोय, हजारो शेतकऱ्यांची आत्महत्या होऊ घातलेली आहे. हे राज्य बिहारच्याही पुढे क्राईम रेटमध्ये गेलेलं आहे. आमच्या महिला भगिनी सुरक्षित आहेत का, हा पण विचार तुमच्या आमच्या पुढे मध्ये. अनेक महिलांच्यावर अत्याचार, जे संविधानाची शपथ घेतात ते त्यांच्या पक्षातले पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतात. कायदा सुव्यवस्था या राज्यातली फार कोलमडलेली आहे. या सर्व बाबीचा आपण विचार केला पाहिजे. आज आपण बघितलं असेल की हा मतदारसंघाचं नेतृत्व आदरणीय गेले 25 वर्ष आदरणीय आमदार बाळासाहेब पाटील साहेबांनी केलं, करतायत. त्याच वेळेला पूर्वी आदरणीय श्रीनिवास पाटील साहेबांनी 10 वर्ष नेतृत्व केलं आणि सर्व या मतदारसंघामध्ये विधायक कामं करण्याचा काम प्रयत्न त्यांनी केला. अनेक कामं, पुलाची कामं, रेल्वेच्या पुलाची, उड्डाण पुलाची कामं असतील, रस्ते असतील, गावोगावी विकास कामं केल्याचा प्रयत्न केला. मला एक आठवतं की 2-3 वर्षापूर्वी आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब आपण संसदेमध्ये या सातारा जिल्ह्याला केंद्रीय विद्यालय व्हावं म्हणून अशी संकल्पना मांडली, पण दुर्दैवानं या देशाच्या सरकारनं त्याकडं लक्षही दिलं नाही. एकमेव आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब की जिल्ह्याला केंद्रीय महाविद्यालय झालं पाहिजे, आमच्या गोरगरीब जनतेची मुलं शिकली पाहिजे आणि इतर जिल्ह्यामध्ये जाण्यापेक्षा सातारा जिल्हा. आमचे सहकारी ग्रामस्थ आणि या परिसरातील आलेले सर्व मित्रमंडळी, पत्रकार मित्र, या सर्वांचं मी सर्वप्रथम अध्यक्ष या नात्यानं मी सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. कृपया नावं घेण्यासारखे.
ही एका निर्णायक वळणावरती निर्णायक निवडणूक असणार आहे. देशामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये काय घडलं आणि गेल्या 70 वर्षामध्ये काय घडलं याच्या बाबतीत सारखीच तुलना होते. 10 वर्षामध्ये काय घडलं तर जातीय दंगली घडल्या. 10 वर्षामध्ये काय घडलं तर देशाची आर्थिक स्थिती डबघाईला आली. 10 वर्षामध्ये काय घडलं तर या देशाचा, या जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी अडचणीत आला. हे सगळं या 10 वर्षात घडलं आणि हे 10 वर्षात घडवणारे ज्या ताकदीवरती निवडून आले ते गेल्या 70 वर्षामध्ये काय काय घडलं याच्यावरती ते मापं काढतात. देशाची निवडणूक कुठल्या पद्धतीने चालली आहे हे इथला आपल्या जिल्ह्यातला स्वाभिमानी मतदार, महाराष्ट्रातला स्वाभिमानी मतदार जाणून आहे. तर प्रचार सुरू झाल्यापासून आदरणीय शिंदे साहेबांसोबत फिरत असताना तळागाळातला वयस्कर असू दे किंवा एक तरुण असू दे, सगळे हीच हीच भावना व्यक्त करतायत की देश हुकुमशाहीकडे चाललाय. म्हणजे एका व्यक्ती केंद्रित राजकारण, अख्ख्या जगामध्ये सगळ्यात मोठी डेमोक्रेसी म्हणजे लोकशाही असणारा आपला देश आणि त्या देशाचं वाटोळं करायला निघालेली ही जोडगोळी यांना आपण थारा देणार आहोत का? आणि ह्या थारा जर दिला तर पुढच्या निवडणुका होतील का? आणि मग लोकशाही संपुष्टात आल्यानंतर, भांडवलशाही आल्यानंतर काय होईल? त्याचं उदाहरण एक देवराजदादांनी सांगितलं की गेल्या 10 वर्षापूर्वी का 5 वर्षापूर्वी वंदनीय शिवछत्रपतींचं स्मारक व्हावं म्हणून जिथे भूमिपूजन झालं होतं त्याला परवानगी मिळत नाही, पण इथे इको सेन्सिटिव्ह झोन मध्ये जिथे एक लाकडाचा तुकडा जरी आमच्या शेतकऱ्यांनी तोडला तर त्याला आत बसावं लागतं, तिथे अख्ख्या अदानीला परवानगी मिळते. म्हणजे तुम्ही विचार करण्याची वेळ आलेली आहे की हे कितपर्यंत खोलपर्यंत गेलेलं आहे. हे सगळं खूप गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. आपण म्हणतोय पण आपल्या इथला रोजगार कसा नेला गेला? महाविकास आघाडीचं सरकार असताना, आदरणीय पवार साहेब तिथे मार्गदर्शक असताना, आदरणीय उद्धव साहेब तिथे मुख्यमंत्री असताना, आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब मंत्री होते, सगळेच तिथे चांगलं काम करत होते. तिथे हात घालायला मिळत नाही. गुजरातमधले इतके मोठे प्रकल्प म्हणजे वेदांता फॉक्सकॉन सारखा प्रकल्प इथे येतो जो 1 लाखापर्यंत नोकऱ्या तयार करणार होता, हे सगळं हाताला सापडत नाही की इथे तोडाफोडीचं राजकारण झालं आणि या राजकारणात तर महाराष्ट्राचं वाटोळं करायचं धरलेलं आहे. हे सगळं जर आपल्याला गांभीर्याने आपल्या मनाला जर क्लेशदायक वाटत असेल तर आपल्याला ही निवडणूक फार गांभीर्याने घेणं गरजेचं आहे.
विचारसरणी कुठली, कोण कुणाबरोबर आहे याचा न विचार करता आपल्याला पहिले भारतीय जनता पार्टीला थांबवणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण ही इंडिया आघाडी स्थापन केली आणि त्याच्यासाठी आपल्याला यांच्यासोबत लढायचं आहे. 84 वर्षाचं नेतृत्व करणारं आपलं एकदम घरातलं ज्येष्ठ नेतृत्व आपण म्हणतो, ज्यांना दिल्लीमध्ये सगळ्यात जास्त मान आहे, अजून सुद्धा बाकीचे पक्ष आणि बाकीचे नेते त्यांचा सल्ला घेतात, त्या पवार साहेबांना त्रास देण्याचं काम या भारतीय जनता पार्टीने केलं, त्यांचं घर फोडण्याचं काम यांनी केलं. ज्या हिंदू हृदय सम्राटांचं बोट धरून ही भारतीय जनता पार्टी या महाराष्ट्रामध्ये वाढली, त्यांच्या चिरंजीवासोबत त्यांनी काय वागणं केलं हे तुम्ही आम्ही बघितलं. आज त्यांना धडा शिकवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. याचं कारण एवढंच आहे की महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्राचा स्वाभिमान हे जे कोणी जपलं असेल तर ते आदरणीय पवार साहेबांनी जपलं, ते उद्धव साहेबांनी जपलं. हे सगळं करत असताना गेल्या 70 वर्षामध्ये काहीच झालं नाही, पण यांच्यापेक्षा वारंवार मी सांगतोय की यांच्यापेक्षा अधिक पटीनं लोकप्रियता असणारे आदरणीय पंडित जवाहरलाल नेहरू साहेब होते, आदरणीय इंदिराजी होत्या, राजीवजी होते, की ज्यांचे कमीत कमी 400च्या पार खासदार निवडून आले होते. देशामध्ये 1700 ते 1800च्या पुढे जाऊन आमदार निवडून आले होते. पण त्यावेळी देशाला कधी वाटलं नाही की आपल्या देशामध्ये हुकुमशाही येते की काय. पण या 10 वर्षामध्ये या जोडगोळीला, या मोदी शहांच्या जोडगोळीला इतकं काही जे पेपर फुटले की त्यांच्या सत्तेमध्ये आपल्याला जाणवायला लागलं की आपल्या देशामध्ये हुकुमशाही येते.
प्रकारचा पैसा हा त्या ठिकाणी आणता आला नाही. आणि मग त्यांना कोणीतरी सांगितलं की तुम्ही जर नोटबंदी आणली तर काळा पैसा हा त्या ठिकाणी बँकेत येणार नाही. आणि ही नोटबंदी त्या ठिकाणी आणण्यात आली. अनेकांचा त्रास झाला, लाईनला उभं राहावं लागलं. आणि एवढं करून सुद्धा अजूनही शासनानं, केंद्र सरकारनं जाहीर केलं नाही की आमच्या खात्यामध्ये किती रक्कम जमा झाली. तोही निर्णय त्या ठिकाणी फसला. असे अनेक निर्णय त्यांचे त्या ठिकाणी सातत्याने फसत चालले आहेत. विशेषतः या भागामध्ये शेतीवर अवलंबून आपण सर्व असतो, त्यासाठी जी धरणं बांधली त्याचं नियोजन हे काँग्रेसच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं झालं. आज आपण सत्तेवर आलो म्हणून आम्ही आमच्या ताब्यामध्ये धरणं आहेत म्हणून आम्ही काही करू शकतो अशा प्रकारची प्रवृत्ती वाढते आणि त्याला सुद्धा रोख हा त्या ठिकाणी दिला पाहिजे, त्या दृष्टीनं प्रयत्न करणं आवश्यक आहे. घरगुती गॅसच्या बाबतीमध्ये आपण बघितलेलं आहे किती दर त्याचे वाढले. आता थोडे परवा 100 रुपये कमी केले. त्याच्यापेक्षा जर आपण पुढचं चित्र बघितलं तर जो GST आहे त्या GSTचा त्रास हा आपल्या सर्वांना प्रचंड असा त्या ठिकाणी सहन करावा लागतो. आणि त्याच्यासाठी GST प्रणालीमधलं 5% द्यावा लागतो आणि कीटकनाशक आहेत त्याला विक्रीकर प्रणालीमध्ये 13% आणि GST प्रणालीमध्ये 18% एवढा दर त्या ठिकाणी लावला जातो. आपण एखाद्या हॉटेलमध्ये गेलो तर त्या ठिकाणी सुद्धा 5% आणि 12% असा 17% त्या ठिकाणी टॅक्स आपल्याकडे घेतला जातो. हे 5 लोक जर त्या ठिकाणी एखाद्या हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी गेला तर सहावा त्या ठिकाणी अर्धपोटी का होणार पण तो त्या ठिकाणी जेवण करतो. तर सांगायचं तात्पर्य की आपल्याकडून घेतलेला पैसा आणि तोच पैसा पुढे आणण्याचं काम हे या मंडळीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहे. सिमेंटच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर आपण अलीकडे बघतोय की आपल्यामध्ये आर्थिक परिवर्तन झालेलं आहे. अनेक गावामध्ये घरं बांधली जातात. सिमेंटच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर सिमेंटला आपण जवळजवळ 28% एवढा टॅक्स त्या ठिकाणी दिला जातो. त्याचप्रमाणे स्टीलमध्ये 18% एवढा टॅक्स त्या ठिकाणी दिला जातो. हा शेवटी आपल्याला भुर्दंड आहे आणि याचा विचार आपण सर्वांनी साकल्याने केला पाहिजे. तुम्ही एवढं चांगलं काम केलं असं म्हणता, देशामध्ये आम्ही काम केलं, विकास जर केला तर मग आपल्या सरकारचा विचार केला तर एकनाथ शिंदे साहेबांना त्या ठिकाणी बरोबर घेऊन सरकार स्थापन केलं. मनामध्ये यांच्या खंत होती की 105 आमदार येऊन सुद्धा आपण सत्तेवर येऊ शकलो नाही. सरकार आपलं त्या ठिकाणी महाविकास आघाडी शासन आलं सत्तेवर, पण कोरोनासारखा आजार आला, त्यामुळं दळणवळणावर मोठ्या प्रमाणात निर्बंध आले. मला सुद्धा आदरणीय पवार साहेबांनी राज्याच्या सहकार व पणन विभागाची जबाबदारी दिली होती, जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून जबाबदारी दिली होती. कोरोना झाल्यानंतर हा प्रयोग त्या ठिकाणी करण्यात आला. आम्ही म्हणले ठीक आहे, आता बहुमत ज्यांच्याकडे त्याची सत्ता, पण एवढं असताना सुद्धा अजित पवार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना त्या ठिकाणी बरोबर घेण्यात आलं. कशासाठी घेण्यात आलं? जर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही विकासावर मत मागत असाल तर याचा अर्थ एकच आहे की देशामध्ये यांच्या विरुद्ध प्रचंड अशी लाट आहे आणि त्यांना 260च्या पुढे सुद्धा जाता येईल का नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि याचा विचार आपण सर्वांनी साकल्याने केला पाहिजे. ज्या राजस्थानमध्ये गेल्या वेळी 25च्या 25 खासदार आले होते, तिथं 25 खासदार त्यांचे 100% येऊ शकत नाहीत, कमी खासदार येत आहेत. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा त्यांची खासदारांची संख्या घटते. दक्षिणेकडची राज्य जर बघितली तर तिथं मूळच त्या ठिकाणी भाजपला विरोध असणारी ही सर्व मंडळी त्या ठिकाणी आहेत. आणि एकंदर या देशाची वाटचाल ही हुकुमशाहीकडे त्या ठिकाणी आहे. आणि अशा परिस्थितीत.